नमस्कार मित्रांनो, digital katta या युट्यूब चॅनलमध्ये आपले तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की जे Maharashtra शासनाचं नवीन जे धोरण आहे, 600 रुपये प्रति प्रमाणे जी रेती मिळणार आहे, ती रेती तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आहे, त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर तो ऑनलाईन अर्ज नक्की कसा करायचा, त्यासाठी कुठली कागदपत्रे लागणार आहेत आणि कुठले काय नियम आहेत, हे आपण सर्व आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटी या बटनावर क्लिक करा, कारण जेवढ्या पण अपडेट आपल्या चॅनलवर पडतील त्या सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला गुगलवरती येऊन mahakhani.in असे सर्च करायचे आहे किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देखील तुम्हाला दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्या WhatsApp group, Telegram channel, Instagram आणि ट्विटरच्या देखील लिंक दिलेल्या आहेत. त्यावर तुम्ही क्लिक करून आपल्या चॅनलला जॉईन करू शकता आणि अशाच नवीन अपडेट मिळवू शकता. त्यानंतर तुम्ही महाखनिजच्या मेन पोर्टलवरती आल्याच्या नंतर महाखनिज रिन्युअल डिपार्टमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जो डॅशबोर्ड आहे महाखनिजचा त्यावर आल्याच्या नंतर तुम्हाला वरती दिसेल लॉग इन. तर लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसेल असल्यामुळे तुम्हाला कन्झ्युमर साइन अप या ऑप्शनवर क्लिक करून तुमचं नाव, तुमचा जो ईमेल ID आहे तो ईमेल ID व्यवस्थित टाकायचा आहे बरोबर.
तुम्ही नवीन
त्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे, जो एनी टाइम चालू राहील असा मोबाईल नंबर तुम्हाला खाली टाकून घ्यायचा आहे. तो मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर खाली जे सबमिट ऑप्शन आहे त्या सबमिट ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्यावर तुम्हाला एक OTP जाईल. तो OTP तुम्हाला खाली इंटर OTP बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्याच्या नंतर तुम्हाला खाली सबमिट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन या ऑप्शनवर यायचं आहे आणि तुमचा जो SMS तुम्हाला आलेला असेल त्या SMS मध्ये तुमचा जो मोबाईल नंबर आहे तोच युजर असणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे नवीन पासवर्ड जनरेट करायचा आहे किंवा मग तुम्ही यूज OTP करून देखील तुमच्या मोबाईलवर एक परत OTP येईल, तो OTP टाकून खाली जो कॅप्चर आहे तो कॅप्चर व्यवस्थित टाकायचा आहे.
OTP टाकल्याच्या नंतर जो कॅप्चर आहे तो टाकून घ्यायचा आहे. कॅप्चर टाकल्याच्या नंतर लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्यानंतर तुमचं लॉग इन झालेलं आहे. तर तुमचं लॉग इन झाल्याच्या नंतर तुम्हाला एक वरती दिसत आहे पेन एडिट या ऑप्शनवर क्लिक करून तुमचं जे पूर्ण माहिती आहे तो टाकून घ्यायची आहे. जो तुमचा जिल्हा आहे, तुमचा तालुका, तुमचं जे गाव सिटी आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा पिनकोड आणि तुमचा ॲड्रेस. त्यानंतर तुम्हाला राईट साईडला दिसत आहे PAN number, Aadhaar number, ration card, GST आणि प्रोफाईल फोटो. तर तुमचा जो पॅन नंबर आहे तो टाकून तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर, पॅनची आवश्यकता नाही, जेवढं स्टार केलं आहे तेवढं देखील माहिती भरली तरी ओके आहे. तर तुम्हाला आधार नंबर हे व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. टाकल्याच्या नंतर अपलोड या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा जो आधार कार्ड आहे तो तुम्हाला आधार कार्ड आधार चॉईस करून ओपन या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही आधार अपलोड करू शकता. त्यानंतर खाली तुम्हाला माहिती भरायची काय आवश्यकता नाही. जो डोळ्याचं चिन्ह आहे त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तुमचे डॉक्युमेंट अपलोड केलेले देखील बघू शकता. खाली सबमिट या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही सबमिट करू शकता. अशा प्रकारे तुमचा जो प्रोफाईल आहे तो पूर्ण झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला एक एक साईडला लेफ्ट साईडला जो दिसन book sand, my booking, track centre, transport, feature list, payment history.
बरेचसे ऑप्शन दिसतील, त्यामध्ये register project,
तुम्ही पेमेंट केल्याच्या नंतर त्याची हिस्ट्री देखील तुम्ही ह्याच्यात बघू शकता. तर तुम्हाला रजिस्टर प्रोजेक्ट या ऑप्शनवर क्लिक करून तर तुम्हाला कशाबद्दल रीती हवी आहे, सेल्फ कम्युनिकेशन, घरकुल, गव्हर्नमेंट प्रोजेक्ट किंवा प्रायव्हेट प्रोजेक्ट हे ऑप्शन आहे. त्यापैकी तुमचा जो जर स्वतःसाठी लागत असेल तर सेल्फ कंस्ट्रक्शन या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही माहिती भरली आहे ती पूर्ण माहिती इथे येईल. त्यानंतर तुमचा जो प्रोजेक्ट आहे घरकुल जे घराचा प्रोजेक्ट आहे किंवा कुठला, त्या प्रोजेक्टला तुम्हाला नाव द्यायचं आहे. तो नाव देऊन तुम्ही तुमचा जो टाईप ऑफ कम्युनिकेशन आहे म्हणजे बिल्डिंग आहे किंवा अदर काय आहे तर ते भरा माहिती लिह करा टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला किती ब्रास वाळू लागणार आहे त्याची टोटल माहिती भरायची आहे. त्यानंतर तुमचा साईट जिथे तुम्ही बांधकाम करणार आहे त्याचा तो ॲड्रेस आहे, तो ॲड्रेस लॅटिट्यूड नुसार घ्यायचा आहे. तुम्ही या मॅपमध्ये देखील तो निवडू शकता. तर तुम्हाला ते जर मॅपमध्ये जर तुम्हाला सर्च होत नसेल तर तुम्ही वरी जो टाईप करायला ऑप्शन दिलेला आहे त्यांना सर्च करण्यासाठी त्यावर जाऊन देखील तुम्ही सर्च करू किंवा तुमचा जो जवळपासचा एरिया असेल 1-2 किलोमीटरचा ते देखील तुम्ही टाकू शकता जर तुमचा स्वतःचा ॲड्रेस जर सर्च होत नसेल तर.
सर्च करू शकता.
तर अशा प्रकारे तुम्हाला ॲड या ऑप्शनवर खाली जे दिलेलं ॲड ऑप्शन आहे त्या ॲड ऑप्शनवर तुम्ही क्लिक करून ॲड करू शकता.
सर्च करून
तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड हे ॲड करायचे आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे कुठला डॉक्युमेंट असेल तर तुम्ही त्या डॉक्युमेंटचं नाव आणि त्या डॉक्युमेंटचा नंबर टाकून देखील तुम्हाला इथं अपलोड करता येतो.
अपलोड
झाल्याच्या नंतर खाली तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करून तुमचा प्रोजेक्ट रजिस्टर झालेला आहे. तर अशा प्रकारे तुमचा जो झालेला आहे, तर तुम्हाला खाली दिसेल बुक सँड या ऑप्शनवर नंतर क्लिक करायचं आहे.
कंप्लीट प्रोजेक्ट आहे.
त्यानंतर तुम्ही जो प्रोजेक्ट बनवलेला आहे तो प्रोजेक्ट निवडायचा आहे. तो निवडल्यानंतर क्वांटिटी ब्रास म्हणजे किती ब्रास तुम्हाला रेती लागणार आहे ती रेती टाकून घ्यायची आहे. 10 ब्रास, 5 ब्रास, 20 ब्रास. त्यानंतर जो किती किलोमीटरचा एरिया आहे तो तुम्हाला एरिया टाकायचा आहे. पण सध्या कुठलाही रेतीचा जो धक्का आहे तो उपलब्ध नसल्यामुळे तुम्हाला इथे काही सर्च होणार नाही. ज्यावेळेस तुमच्या इथे रेतीचा जो स्टॉक आहे धक्का ते उपलब्ध झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला स्टॉक लिस्टमध्ये दिसून येणार. त्यानंतर तुम्ही जो बुकिंग केलेली आहे तो बुकिंग इथे तुम्हाला खाली दिसणार आहे. तुमचा प्रोजेक्ट टाकल्याच्या नंतर तुम्हाला ऑल स्टेटस इथे उपलब्ध. प्रोजेक्टचं नाव टाकून देखील तुम्ही इथे सर्च करू शकता किंवा जर तुम्ही बुकिंग झाल्याच्या नंतर ऑल स्टेटस मध्ये तुमची बुकिंग कुठपर्यंत आली आहे ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर स्टॉक बोर्ड, तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या एरियामध्ये किती स्टॉक व रेतीचा उपलब्ध आहे हे देखील तुम्ही इथे चेक करू शकता. तुमचा जो तालुका आहे तो निवडायचा आहे आणि सर्च या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सध्या कुठलाही स्टॉक उपलब्ध नसल्यामुळे तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये काही धावणार नाही. त्यानंतर तुम्ही ट्रॅक देखील करू शकता. तुमचे जे बुकिंग आहे ते कुठपर्यंत आले आहे ते ट्रॅक ऑर्डरवर तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर तुमचे जे वाहन आहे त्याची लिस्ट देखील तुम्ही ते चेक करू शकता वाहनाचा नंबर टाकून. तर पेमेंटची हिस्ट्री देखील तुम्ही चेक करू शकता. ज्यावेळेस तुमची बुकिंग पूर्ण होईल त्यावेळेस बाकीचे ऑप्शन तुम्हाला चेक करता येतील, रेती बुक करू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.